नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डोंबिवली पश्चिमेकडील सरोवर नगर परिसरात घरफोडीची घटना. काल रविवारी रात्री एकवीस डिसेंबर रोजी रात्री दोनच्या सुमारास घरफोडीची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात चोरट्यांनी बंद घराची खिडकी तोडून घरातील कपाटे फोडत मौल्यवान वस्तूंची चोरी केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना रागाई बायटेश्वर चाळ सरोवर नगर येथील आहे. या घटनेची माहिती मिळताच सक्षम नारी फाउंडेशनकडे तक्रार प्राप्त झाली आहे. त्यानंतर फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ श्रावणी अनभवणे यांनी तात्काळ पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन अधिकृत तक्रार दाखल केली आहे. तक्रार दाखल होताच पोलीस निरीक्षक अंजुळेकर यांनी तेथे आपले पोलीस पथक पाठवले. यांनी घटनेची गंभीर दखल घेतली आहे. घटनास्थळी भेट देऊन तात्काळ पाहणी करून शहानिशा करण्यात आलाय. विद्यालक्ष्मी नरेंद्र जोगू यांच्या मालकीच्या दोन खोल्या आहेत. दुसऱ्या एका खोलीत ते कुटुंब रात्रीचे झोपले होते आणि बाजूच्या खोलीत त्यांच्या धान्य, भांडी व इतर मौल्यवान वस्तू ठेवलेल्या होत्या. त्यांची चोरी झाल्याचे उघडकीला आली आहे. चोरीचा तपास सुरू करण्यात आला आहे. लवकरात लवकर आरोपींचा शोध घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. यावेळी पोलीस प्रशासनाच्या तत्परतेबद्दल सक्षम नारी फाउंडेशनच्या वतीने मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहेत. तसेच नागरिकांनी सतर्क राहावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. ज्या चाळीतील खोलीत चोरी झाली त्या खोलीच्या मालक विद्यालक्ष्मी जोगू आणि सक्षम नारी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा श्रावणी अनभवणे यांनी लोकसत्यवाणी न्यूजशी बोलताना त्या म्हणाल्यात, चला तर ऐकूया.
नमस्कार, आपण पाहतात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News channel. आज आपल्या डोंबिवली शहरात डोंबिवली पश्चिमेकडील सरोवर नगर येथे अज्ञात चोरट्यांनी अ, एका घरामध्ये चो- चोरी केलेली आहे. तर माझ्यासोबत अ, ज्या अ, सक्षम नारी फाउंडेशनच्या अ, श्रावणी मॅडम आहेत. अ, या संदर्भात मी अ, जाणून घेणार आहे. त्यांच्याकडे एक तक्रार आलेली आहे. त्यांच्याकडे तक्रार अशी आली आहे की ज्या घरात चोरी झाली आहे त्या स्त्री पण त्याही महिला त्यांच्यासोबत आता उपस्थित आहेत आणि या संदर्भात अजून अ, माहिती घेणार आहे. अ, तुमच्या घरात जी अ, चोरी झाली या संदर्भात अ, ही घटना कधी आणि अ, तारीख आणि अ, वेळ कोणती होती?
एकवीस तारीख दीड वाजता रात्री.
अच्छा.
आणि आम्ही असतानाच खिडकी, बाथरूमच्या खिडकीमधून येऊन धान्य घेऊन गेलंय आणि काय मूल्यवान वस्तू,
मौल्यवान वस्तू म्हणजे अशा कोणत्या, काय काय होतं आपल्याकडे?
आता
हम्म.
कपडे पण होते, धान्य पण होते, भांडी पण गेले त्याच्यामधून. अर्धी कपाट खाली आहे.
हम्म.
तर आम्ही श्रा- श्रावणी मॅडम सक्षम फाउंडेशन त्यांना फोन केली ताईला, तर तिकडून आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली.
हम्म. अच्छा.
तर तिकडे पण पोलिसांनी सह चांगलं सहकार केलं आम्हाला.
हम्म.
हा, अ, तुम्हाला तुम्ही कुणाकडे धाव घेतली?
सक्षम नारी फाउंडेशन श्रावणी ताईकडून
अच्छा, याने आपल्याला अ, सहकार्य केलेलं आहे.
सहकार्य केले. हा, पर गेले.
अ, तुम्ही पोलीस स्टेशन पर्यंत गेलात का आता?
हा, त्यांनी पण सहकार्य केलंय
पोलीस स्टेशनला काय? हम्म,
आणि चोराला पकडले.
हम्म, हम्म. चोराला पकडलं, चोराचं नाव कळू शकेल का किंवा काय?
कुमार कदम.
अच्छा, असं नाव आहे का?
नसन. हा,
मग अ, त्या मुलाने अ, चोरी करून अ, फरार झाला. ही घटना किती वाजताची आहे रात्री?
दी दीड वा दीड वाजता.
म्हणजे गेल्या रात्रीच्या, आजच्या रात्री.
हा, आता हा, आजच्या रात्रीला.
हा, हा. तर अशा पद्धतीने चोरी करून काही वस्तूंची अ, चो-, चोरी केलेली आहे असं त्या महिला म्हणत आहे. आपलं नाव कसं?
विद्यालक्ष्मी नरेंद्र जोगू.
विद्यालक्ष्मी नरेंद्र जोग.
नरेंद्र जोगू.
अच्छा, घरामध्ये तुम्ही अ, रात्री झोपते वेळी अशी अ, म्हणजे किती जण?
झोपते वेळी. हा, झोपले नंतर आम्ही चार ज- हा हा दोन मुलं आणि न आम्ही दोघं.
चार जण होता. अच्छा, अ, तर माझ्यासोबत श्रावणी मॅडम आहे सक्षम नारी फाउंडेशनच्या. अ, यांच्याकडून अजून माहिती घेऊ-, घेऊया की या महिला ज्या म्हणतायत, या महिलांनी तुमच्याकडे तक्रार केली, तर, अ, तुम्ही काय सांगाल? अ, तुम्ही पोलीस स्टेशन पर्यंत यांची एनसी वगैरे केली की काय, कसं काय केलं?
अ, <clears throat> पहिलं म्हणजे जेव्हा मला यांचा कॉल आला त्यावेळी मी सुद्धा घरीच होते. अ, माझ्या महिला कार्यकर्त्यांना मी कॉल केला, पण वेळीच धाव घेणं खूप मला गरजेचं वाटलं, म्हणून मी तसं कोणाची वाट न बघता यांना घेतलं आणि थेट इथे कंप्लेंट नोंदवून मी पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला अंजुर्लेकर साहेब आणि बाकी सर्व पोलीस स्टाफ यांच्या मदतीने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. तेव्हा स्थानिक नगरसेवक, सरोवर नगर येथील स्थानिक नगरसेवक विकासदादा म्हात्रे यांच्या कार्यकर्त्यांनी वेळीच आम्हाला तिथे सपोर्ट करून जो चोर होता तो चोर पकडण्यासाठी मदत केली आणि त्याला पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलं. त्याबद्दल मी police station, Vishnunagar police station आणि स्थानिक नगरसेवक विकासदादा म्हात्रे यांचे आभार मानते. असंच वेळोवेळी आम्हाला सहकार्य लाभावं एवढंच मी त्यांच्याकडनं अपेक्षा करते. त्याचप्रमाणे जो कोणी चोर आहे त्या व्यक्तीचं नाव आहे कुमार कदम. तर अ, मला पोलीस वर्गाला नम्र विनंती करायची आहे की कुमार कदम हा कोणी जो आहे हा एकटाच त्याच्यामध्ये सामील नसावा किंवा अ, यापूर्वी सुद्धा या मॅडमची माझ्याकडे कंप्लेंट आली होती की आजूबाजूच्या लोकांकडनं त्यांना अ, मानसिक त्रास होत होता. तर अ, ही अ, मला मला असं वाटतं की आपल्याला एक अ, बोलतात ना की एक संशयास्पद आहे की मुद्दामून कुणी असं केलं आहे का, तर याची सुद्धा पडताळणी व्हावी आणि या कुमार कदम बरोबर अजून कोणी याच्याबरोबर असतील किंवा त्याची सुद्धा पोलिसांनी चौकशी करावी की जेणेकरून आजूबाजूला राहणारी लोकवस्ती जी आहे त्यांना सुद्धा याचा त्रास पुढे जाऊन होऊ नये यासाठी सहकार्य करावे. आणि आपल्या सरोवरनगर पोलीस परिसरातील तसेच पूर्ण आपल्या डोंबिवली पश्चिम नगरातील सर्व लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही या अशा प्रकरणाला घाबरून न जाता तुम्ही त्वरित जागृत होऊन जवळील पोलीस स्टेशन म्हणा किंवा आपल्या जवळील पोल सक्षम नारी फाउंडेशन सारखं एक महिलांचं पाठबळ आहे, तिथे धाव घेतली तर तुम्हाला लवकर न्याय मिळेल असं मी इथल्या जनतेला आव्हान करते.
तर कॅमेरामॅन लक्ष जाधव सहित मी संतोष सावंत, Loksatyavani News, डोंबिवली पश्चिम.